आकाशवाणी MUMBAI. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सरकारच्या अथक प्रयत्नांमुळे ईशान्य भारतातल्या राज्यांमधला हिंसाचार कमी होत असून भावी काळात देशाच्या प्रगतीमध्ये ईशान्य भारताचा मोठा वाटा असेल, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशाचं अभिवादन. MAHARASHTRAत विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत MUMBAIत होणार. बॉर्डर गावस्कर क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या कसोटीत आज पहिल्या दिवशी भारताचा डाव एकशे ऐंशी धावांवर संपुष्टात. ऑस्ट्रेलियाच्या दिवसअखेर एक बाद शहाऐंशी धावा. आणि MAHARASHTRAतले ज्येष्ठ राजकीय नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन. ईशान्य भारतातल्या आठ राज्यांचं प्रतिनिधित्व करणारा अष्टलक्ष्मी महोत्सव हा या राज्यातली उत्पादनं आणि सेवा देश आणि जगासमोर प्रदर्शित करण्याचा पहिला मोठा प्रयत्न आहे. जगभरातल्या गुंतवणूकदारांसाठी इथे मोठ्या संधी उपलब्ध होतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आयोजित अष्टलक्ष्मी महोत्सवाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. सरकारच्या अथक प्रयत्नांमुळे ईशान्य भारतातल्या राज्यांमधला हिंसाचार कमी होत असून पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. भावी काळातल्या भारताच्या प्रगतीमध्ये ईशान्य भारताचा मोठा वाटा असेल, असं ते म्हणाले. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात ईशान्य भारताच्या सांस्कृतिक विविधतेचं दर्शन घडवणाऱ्या पारंपरिक नृत्यकला, हस्तकला, वस्त्र, खाद्यसंस्कृती, पर्यटन स्थळं इत्यादींचा मिलाफ दिसून येईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आघाडीच्या अर्थतज्ज्ञांची पहिली अर्थसंकल्पपूर्व बैठक आज नवी दिल्लीत पार पडली. या बैठकीत अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी तसंच अर्थसचिव आणि प्रमुख आर्थिक सल्लागार सहभागी झाले होते. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा उद्या हरियाणातील पंचकुला इथं देशव्यापी क्षयरोग निर्मूलन मोहिमेची सुरुवात करतील. देशातल्या तेहतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमधून राबवली जाणारी ही मोहीम शंभर दिवस चालणार आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी दोन हजार अठरामध्ये क्षयरोग निर्मूलन परिषदेत या उपक्रमाची प्रथम घोषणा केली होती. या शंभर दिवसांच्या मोहिमेत अधिक प्रमाणात क्षयरोगी असलेल्या वस्तींशी संपर्क वाढवून नवीन रुग्ण शोधणं, गंभीर आजारी क्षयरोग्यांसाठी आधुनिक उपचार तसंच पोषक आहाराच्या पुरवठ्यावर भर दिला जाईल. अदानी लाचखोरी प्रकरण आणि अन्य मुद्द्यांवरून विरोधकांनी लोकसभेत आज गदारोळ केल्यानं सभागृहाचं कामकाज प्रारंभी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. सभागृहाचं कामकाज आता सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होईल.
आज सकाळी लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा CONGRESS सह अन्य विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभागृहात गदारोळ करायला सुरुवात केली. त्यावेळी सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास सुरू करायला सांगितलं, परंतु विरोधी पक्षाच्या सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं सभापतींनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं. दरम्यान अदानी उद्योग समूहावरच्या कथित लाचखोरी आरोपांविरोधात इंडिया आघाडीच्या खासदारांनी संसदेच्या परिसरात आज सकाळी निदर्शनं केली. या निदर्शनांमध्ये CONGRESS, राष्ट्रीय जनता दल, झारखंड मुक्ती मोर्चा आणि डावे पक्ष सहभागी झाले होते. संसदेच्या संयुक्त समितीनं या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी CONGRESSसह अन्य विरोधी पक्षांनी केली. वायू प्रदूषणामुळे आजारी पडल्याची अथवा थेट मृत्यू झाल्याची कोणतीही ठोस आकडेवारी उपलब्ध नसल्याची माहिती आज सरकारनं लोकसभेत दिली. श्वसनाचे आजार आणि त्याच्याशी संबंधित इतर आजारांमध्ये प्रदूषण हे महत्त्वाचं कारण असल्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सभागृहात विचारलेल्या एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व ठोस उपाययोजना सरकार करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज सांगितलं. अशा खोट्या बातम्यांमुळे लोकशाही कमकुवत होण्याची तसंच समाजामध्ये दरी निर्माण होण्याची शक्यता असल्याचंही राज्यसभेत एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर मुरुगन यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देशभरात त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भुवनेश्वर इथं डॉक्टर आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी संसद भवन परिसरात डॉक्टर आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. समता आणि माणसांच्या सन्मानासाठी आंबेडकरांनी दिलेला अथक लढा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा आम्ही पुनरुच्चार करत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी MUMBAI त दादरच्या चैत्यभूमीवर राज्यभरातून मोठ्या संख्येने अनुयायी येत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज MAHARASHTRAत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर, हिंगोली, वाशिम, धाराशिव, बुलढाणा, धुळे, ठाणे, सोलापूर, रत्नागिरी जिल्ह्यातही ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आलं. त्याच्या बातम्या आमच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत.
MAHARASHTRAत विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत होणार आहे. या कालावधीत पहिले दोन्ही दिवस फक्त विधानसभेचं कामकाज चालेल आणि सर्व नवनिर्वाचित आमदारांना पदाची शपथ दिली जाईल. नऊ डिसेंबर रोजी विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होईल आणि त्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन दोन्ही सभागृहांसमोर अभिभाषण करतील. दरम्यान आज राजभवन इथं राज्यपालांनी भाजपाचे आमदार कालिदास कोळंबकर यांना विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदाची शपथ दिली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने रेपो दरात काहीही बदल न करता तो साडेसहा टक्के कायम राखण्याचा निर्णय घेतला आहे. समितीनं हा दर कायम राखण्याची ही अकरावी वेळ आहे. रिझर्व्ह बँकेनं फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून रेपो दरात कोणताही बदल केलेला नाही. ऑस्ट्रेलियातल्या ॲडलेड मैदानावर बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना सुरू आहे. भारतीय संघानं आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र ऑस्ट्रेलियाच्या भेदक गोलंदाजीपुढे भारतीय फलंदाज ढेपाळले. भारताचा सलामीवीर यशस्वी जयस्वाल पहिल्याच चेंडूवर भोपळाही न फोडता बाद झाला. रोहित शर्मा अवघ्या तीन धावांवर तर विराट कोहली केवळ सात धावा करून तंबूत परतला. ऑस्ट्रेलियाच्या मिशेल स्टार्कनं सहा गडी टिपून भारतीय फलंदाजीला खिंडार पाडलं. नितीश रेड्डीच्या बेचाळीस, के एल राहुलच्या सदतीस तर शुभमन गिलच्या एकतीस धावांच्या बळावर भारतीय संघाला अवघ्या एकशे ऐंशी धावा करता आल्या. त्यानंतर फलंदाजीला उतरलेल्या ऑस्ट्रेलियानं दिवसअखेर एक बाद शहाऐंशीपर्यंत मजल मारली आहे. उत्तर प्रदेशात कनौज जिल्ह्यात आज झालेल्या एका बस अपघातात आठ जण मरण पावले असून अठरा जण गंभीर जखमी झाले आहेत. आग्रा लखनौ महामार्गावर कडेला उभ्या असलेल्या ट्रकला बसने धडक दिल्यामुळे ती उलटली. जखमींना सैफई रुग्णालयात दाखल केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला असून प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीमधून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचं अर्थसहाय्य घोषित केलं आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं आज वार्धक्यानं निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या महिन्यापासून मेंदूतल्या रक्तस्रावामुळे त्यांची प्रकृती खालावली होती. नाशिक इथं खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. पिचड यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात CONGRESSमधून केली. सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी CONGRESSमध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पशुधन, दुग्धव्यवसाय आणि मत्स्यव्यवसाय विकास आणि अन्य खात्यांचं मंत्रिपदही त्यांनी भूषवलं होतं. पिचड यांचं पार्थिव अहमदनगर जिल्ह्यात अकोले इथं पक्ष कार्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असून उद्या संध्याकाळी चार वाजता राजूर इथं अंत्यविधी होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सरकारच्या अथक प्रयत्नांमुळे ईशान्य भारतातल्या राज्यांमधला हिंसाचार कमी होत असून भावी काळात देशाच्या प्रगतीमध्ये ईशान्य भारताचा मोठा वाटा असेल, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशाचं अभिवादन. MAHARASHTRAत विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत MUMBAIत होणार. बॉर्डर गावस्कर क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या कसोटीत आज पहिल्या दिवशी भारताचा डाव एकशे ऐंशी धावांवर संपुष्टात. ऑस्ट्रेलियाच्या दिवसअखेर एक बाद शहाऐंशी धावा. आणि MAHARASHTRAतले ज्येष्ठ राजकीय नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.